हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, कशात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. तरी ते मी करते पूजा आणि म्हणलं चला तुमच्यासोबत आजचा व्लॉग शेअर करूया. असं तर मी बऱ्याचदा पूजाचा व्लॉग शेअर केलेला आहे, पण म्हणलं चला मी ज्या नियम अटी वापरून पूजा करते, ज्या नियमाने पूजा करते ते तुमच्यासोबत आज शेअर करायचं. तर ही माझी कालची पूजा आहे आणि इथे जी फुलं वगैरे आहेत ती सगळी मी एका साईडला करते का आणि एका कॅरीबॅगमध्ये जमा करत असते आणि जास्त झाले फुलं की मग मी वाहत्या पाण्यामध्ये यांना विसर्जन करते. तर हे खूप महत्त्वाचं आहे की आपण देवाला जी फुलं वाहतो ती फुलं नेहमी आपल्याला चांगल्या जागीच टाकायचं आहे, जेणेकरून ते कोणाच्या पायाखाली यायला नाही पाहिजे किंवा घाणीमध्ये नाही जायला पाहिजे. तर मी त्याला सगळ्या जमा करते ती सगळी फुलं आणि वाहत्या पाण्यामध्ये टाकते. आणि त्यानंतर हा जो माझा कलश आहे यातलं पाणी मी रोज चेंज करते, रोज नवीन पाणी त्यामध्ये भरत असते. आणि त्यातलं पाणी जो आहे ना ते आपल्याला बेसिंगमध्ये किंवा अशा जागी नाही टाकायचं की जिथे क घाण असेल. मी रोज ते पाणी झाडांमध्ये किंवा तुळशीला टाकते आणि त्यात रोज मी चांगलं पाणी नळाला जे येतं ना ते फ्रेश पाणी भरत असते. त्यानंतर इथे मी माझं देवघर जो आहे ना सगळं पुसून घेतलेलं आहे, जे मी प्रत्येक दोन दिवसाला किंवा तीन दिवसाला करत असते. जसं आपण स्वतःला स्वच्छ ठेवतो, घर स्वच्छ ठेवतो, तसं मंदिर पण आपलं स्वच्छ राहायलाच पाहिजे. त्यामुळे मी प्रत्येक दोन दिवसाला किंवा तीन दिवसाला किंवा जसं घ मंदिर घाण होतं तसं मी याला स्वच्छ करत असते, पुसून घेत असते, पूर्ण डीप क्लिनिंग करत असते जसं घाण होतं. तर मी इथं कपडा पण चेंज केलेला आहे, जसं घाण होतं तसं मी कपडा पण चेंज करून घेते. तर हा लाल कपडा जो आहे ना जरा छोटा होता, त्यामुळे मी विटांवर वेगळं ठेवलेलं आहे. आणि माझ्याकडे मंदिर नाही, त्यामुळे मी असं जुगाडू मंदिर तयार केलेलं आहे. म्हणजे मंदिरासाठी देवांसाठी जागा तर आहे पण व्यवस्थित नाही आहे, त्यामुळे मी असं विटा ठेवलेलं आहे. त्यावरती जे माझ्याकडे असे फोटो आहेत देवांचे ते तसं त्याच्यावर मी ठेवलेलं आहे, बघू शकता. तर फोटोला आधी स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घेतलं, परत सुक्या कपड्याने छान व्यवस्थित पुसून घेतलं आणि मग इथे मी फुलं ठेवते. बाकीची मूर्त्या वगैरे ठेवलं की मग फुलं ही ठेवायला जरा अवघड जातात, सारखी खाली पडत असतात. त्यामुळे आधी मी ह्या फोटोंवरती फुलं ठेवून घेतलेले आहेत. आणि फुलं जी असतात आपण जी देवाला वाहतो ती नेहमी फ्रेश असायला पाहिजे, म्हणजे सुकलेली फुलं देवाला वाहिलेली वाहू नये. तर मी जी फुलं असते ना मी एकदा आणत असते, तीन चार दिवस मला सहज जातात, पण सुकत नाहीत. फ्रीजमध्ये मी व्यवस्थित स्टीलच्या डब्यात किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये मी फुलं ठेवत असते, त्यामुळे सुकत नाहीत ते. पण जे सुकलेले फुलं असतात ती देवांना वाहू नये.
तर इथे बघा फोटो वगैरे सगळे झालेले आहेत ठेवून. आणि त्यानंतर इथे बघा जो कलश आहे यातलं पाणी मी तुळशीला टाकलेलं आहे. त्यानंतर स्वच्छ घासून घेतलेलं आहे आणि यावर स्वस्तिक ठेव लाव स्वस्तिक बनवून घेते. आणि जिथे आपण कलश स्थापन करतो ना तर तिथे आधी खालती आपण कलशच्या खालती नेहमी तांदूळ ठेवायला पाहिजे. तर ते इथे बघा मी तांदूळ ठेवलेला आहे ठेवलेला आहे आणि त्यावरती मी जरासं हळद आणि कुंकू वाहते आणि त्यावर मी कलश ठेवते. तर माझा जो नारळ आहे ना कलशावरचा त्याला खूप छान मोड आलेला आहे, तुम्ही पाहिलं असेल, याआधी मी दाखवलं होतं. तर खूप छान असं मोड आलेला आहे आणि माझ्याकडे असे बरेचसे नारळ असतात जे मी कलशमध्ये ठेवते, त्याला मोड येतात आणि मस्त असं मोड आले की मग मी ते नारळ बदलत असते. तर इथे बघा नारळ ठेवलेला आहे, त्यावरती हा जो हार आहे ते पण ठेवलेला आहे. पूजा ही नेहमी ब्रह्ममुहूर्तावरच केली पाहिजे असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की जेव्हा आपण सकाळी लवकर उठतो तेव्हा आपलं डोकं एकदम फ्रेश असतं, मन एकदम फ्रेश असतं. आंघोळ करून आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा आपल्या आपलं मन जे असतं ते देवाकडे केंद्रित असतं मन, आणि त्याने काय होतं ना की आपण जी पूजा करतो ती सफल होते. पण जेव्हा आपण उठतो, घरातली सगळी कामं करतो, सर्वांशी बोलतो, तेव्हा काय होतं ना की काही गोष्टी ज्या असतात त्या आपल्या डोक्यामध्ये फिरत असतात, त्याच सारख्या विचार येत असतात पूजा करताना. त्यामुळे काय होतं ना आपण जी पूजा करतो ते सफल होत नाही. जर आपलं लक्षच त्या गोष्टीमध्ये नाही आहे, पूजेमध्ये आपलं लक्षच केंद्रित नाही आहे, तर ती पूजा करण्यात काही अर्थ नाही आहे. पण सध्या कसं होतं ना की तेवढ्या सकाळी उठून आपल्याला पूजा करणं शक्य होत नाही. ठीक आहे, मंदिर जर जवळ असेल तर तिथे जाऊन आपण आरती करू शकतो, जी काकड आरती म्हणतात तिथे जाऊन करू शकतो. पण घरातली पूजा तेवढ्या सकाळी होत नाही. मुलं असतात घरात, कोणी ऑफिसला जाणारे असतात, त्यामुळे तेवढ्या लवकर आपल्याला पूजा करणं होत नाही. पण शक्यतो बाराच्या नंतर पण पूजा कधी करू नये. बारा आणि तीन ह्या वेळेमध्ये पूजा कधीही करू नये, ती सफल पण होत नाही, देवाला ती मान्य नसते. त्यामुळे माझं कसं असतं ना की जेव्हा मा माझं रुद्र शाळेला जात नव्हता तेव्हा मी सकाळी उठत होते आणि आंघोळ वगैरे करून फक्त पूजा करत होते. रात्रीला सगळी कामं मी आवरून घेत होते. तर सकाळी उठले की पूजा असायची माझी. पण आता तो शाळेला जातो त्यामुळे माझी पूजा जी असते ना, तो शाळेला गेला की लगेच मी आंघोळ करून माझी पूजा कंप करून घेते. जास्त वेळ नाही होत, दहापर्यंत माझी पूजा होऊन जाते नेहमी. एखाद्या वेळेस काही प्रॉब्लेम असेल तरच लेट होते, कधी अडचण आली असेल तरच लेट होते, नाहीतर दहापर्यंत माझी पूजा होऊन जाते. नऊ, साडेनऊ किंवा दहा जास्तीत जास्त. पण बारा जर वाजले असेल तर मी पूजा नाही करत. ती मान्यही होत नाही, पूजा करून अर्थ नाही, ती मान्यही होत नाही. त्यामुळे पूजाचा एक ठराविक वेळ आहे, त्यामध्येच ती पूजा केली पाहिजे. बाराच्या आत, बारानंतर पूजा अमान्य असते, देवाला ती मान्य नसते. तरी ते देवांना मी आंघोळ वगैरे घातलेलं आहे, स्वच्छ पुसून घेतलेलं आहे आणि हळद कुंकू लावून घेतलेलं आहे आणि फुलं इथे वाहून घेते. फुलं नेहमी देवांना फ्रेश व्हावी, सुकलेली फुलं वाहू नयेत. तर इथे बघा, तर हे बघा फुलं वगैरे वाहून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी धूप अगरबत्ती लावून घेतलेली आहे, दिवा लावलेला आहे आणि मग नंतर आरती. आणि देवासमोर मी ते रांगोळी काढून घेतलेली आहे, जी नेहमी देवासमोर काढलीच पाहिजे. तर अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी होत्या ज्या मला माहिती होत्या, त्या तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. प्लीज आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओ कसा पाहिजे तुम्हाला तो पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका.